मित्रांनो, सरत्या वर्षाला आपण बाय बाय करतो आहे आणि नवीन वर्षामध्ये आता आगमन करतो आहे. तर सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा ड्रायव्हिंगबद्दल थोडंसं बोलण्यासाठीच बनवला आहे. तर त्याच्यामध्ये काही मुद्दे घेतो आहे मित्रांनो. तर सगळ्यात पहिला मुद्दा घेणार आहे वळण. एक नंबरचा वळण हा मुद्दा असेल मित्रांनो. तर आपल्याला वळणावरती गाडी चालवत असताना आपण एवढी घाई का करतो की आपण दुसऱ्याच्या साईडमध्ये जाऊन वळण घेतो. तर त्याच्यामध्ये आपल्याला सुधारणा करायची मित्रांनो. होता होईल तेवढं वळण हे आपल्या साईडनेच घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर समोरून येणाऱ्या गाड्यांच्या वळणामध्ये म्हणजे त्यांच्या साईडमध्ये जायचं नाही आहे आणि आपल्याच साईडने. तर होतं काय मित्रांनो माहिती आहे का, त्या सिच्युएशनमध्ये समोरचा आणि आपण दोघंही असुरक्षित होऊन जातो. तर त्याच्यामुळे आपण बघा, आता घरातून गाडी काढली की आपण सरळ जातो का हो? तर नाही ना, गाडी आपण वळवतो. वळवच्या न वळवल्याच्या नंतर आपण आपल्या रोडवरती आपल्या साईडने गाडी चालवतो, बरोबर. तर पहिला मुद्दा हा होता की वळण. तर वळण बरोबर घ्या, आपण सुरक्षित होऊन जाऊ. दोन नंबरचा मुद्दा मित्रांनो, आपली साईड. जर रोडवरती दोन साईड असतात, एक येणाऱ्यांची आणि एक आपली एक जाणाऱ्यांची. तर घरातून जाताना निघतानाच ठरवायचं आहे की आपण आपल्या साईडनं गाडी चालवणार आहोत. जिथं मार्किंग असेल तिथं तर फॉलोच करणार आहोत, पण जिथं समजा छोट्या रोडवरती जर मार्किंग नसेल तर त्या ठिकाणी सध्या काळजी घेऊन आपण आपल्याच साईडने गाडी चालवण्याचा प्रयत्न करायचा आहे. हा झाला दुसरा मुद्दा. आता तिसरा मुद्दा मित्रांनो, चौकामध्ये. तर चौकामध्ये आपल्याली गाडी चालवत असताना आपल्याच साईडने गाडी चालवायची आणि थोडीशी कमी स्पीड करून आणि सर्वांचा विचार करून गाडी चालवायची आहे मित्रांनो. उगाच गाडीला आपल्या जागा दिसते म्हणून पुढं घेऊन जायचा प्रयत्न नाही करायचा. होतं काय माहिती आहे का मित्रांनो, आपण तसंच आपल्याला जागा दिसते म्हणून पुढं जाण्याचा प्रयत्न करतो आणि आपण सर्वजण तिथं अडकले जातो आणि ट्रॅफिकला आपल्याला सामोरं जायला लागतं. नंबर चारचा मुद्दा मित्रांनो, वेग. तर मित्रांनो, आपल्या गाड्या हे पळवण्यासाठीच असतात मित्रांनो. तर पळवायच्याच असतील तर थोडीशी मोकळी जागा असेल तिथं थोडंसं आपण गाडी पळवू शकतो, पण तिथंही आपल्याला काही बंधनं असतात. तर आपल्या इंडियामध्ये आपण ऐंशीच्या स्पीडपर्यंत गाडी पळवू शकतो, काही जागेवर शंभरपर्यंत पण जाऊ शकतो, पण तसं ते रोडचे स्पीड लिमिट असतात मित्रांनो. तर ते स्पीड लिमिट आपल्याला फॉलो करायचे आहेत, त्यांचे जे साईन बोर्ड असतील त्यांना फॉलो करायचे आणि नंतर गाडी चालवायची मित्रांनो. नंबर पाचचा आहे सिग्नल मित्रांनो.
तर सिग्नल हा मित्रांनो आपल्या सुरक्षेसाठीच असतो, पण आपल्या इथं लोकांना तो सिग्नल ब्रेक करण्यासाठी बनवला आहे की काय असं वाटतं आणि आपण तिथं अर्धा मिनिटही आपण आपल्या स्वतःसाठी थांबण्याचे कष्ट घेत नाही आहेत आणि नंतर काही झाल्याच्या नंतर आपण दैवाला आणि आपल्या नशिबाला दोष देत बसतो. तर या गोष्टी टाळायच्यात. नंबर सहाचा पॉईंट आहे मित्रांनो, शक्यतो आपण गाडी विरुद्ध दिशेला चालवायची नाही आहे. विरुद्ध दिशेलाच नाही आहे तर आपण गाडी चालवत असताना आपल्या साईडनीच गाडी चालवायची आहे, दुसऱ्याच्या साईडमध्ये पण नाही जायचं. हे आपण घरातून बाहेर निघतानाच ठरवायचं असतं मित्रांनो आणि गाडी चालवायची असते. आता विरुद्ध दिशेनं चालवल्याच्या नंतर काय होतं हे सर्वांनाच माहिती आहे मित्रांनो. आपणही सुरक्षित नसतो आणि जो व्यवस्थित चालतो, जो नियम पाळून चालतो तोही बिचारा सुरक्षित होत नाही आहे. आणि तिथं आपण आणि जो व्यवस्थित चालतो तो, असे दोघंजणं तिथं आपण अडकले जातो. आणि जर समजा इन केस मोठा जर अपघात झाला तर त्याच्यात पण आपल्याला मोठं नुकसान होतं मित्रांनो. नंबर सातचा आहे मित्रांनो पॉईंट आपला तो ओव्हरटेकचा. तर आपण मित्रांनो ओव्हरटेक करत असताना काय काळजी घेतली पाहिजे, तर याच्यावरती पण मी व्हिडिओज बनवलेले आहेत काही आणि असा एक मी व्हिडिओ बनवणार आहे की जो पूर्ण ओव्हरटेकबद्दलची पूर्ण माहिती देणार आहे. तर सातवा विषय ओव्हरटेकचा आहे. तर ओव्हरटेक करत असताना मित्रांनो आपली गाडी परत ज्या गाडीला आपण ओव्हरटेक करणार आहोत ती गाडी आणि आपल्या समोरची गाडी, तर या तीन गाड्यांच्या स्पीडचा अंदाज घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला ओव्हरटेक करायचं आहे. त्या तीन गाड्यांचा स्पीडचा अंदाज घेतल्याच्या नंतर जेव्हा तुम्ही लाईन चेंज करता तेव्हा तुमच्या लाईनमध्ये परत गाडी आहे का याचाही विचार करायचा आहे आणि त्याच्यानंतरच ओव्हरटेक करायचा आहे. म्हणजे आपल्याला ओव्हरटेक करत असताना कमीत कमी चार गाड्यांचा विचार करायचा मित्रांनो आणि जास्तीत जास्त पाच ते सहा गाड्यांचा. हे पाचवी आणि सहावी गाडी कुठली आहे मित्रांनो माहिती आहे का? जर पाठीमागून आपल्याला कोणी ओव्हरटेक करतं का, ही झाली पाचवी गाडी मित्रांनो. आणि सहा नंबरची गाडी आहे मित्रांनो, जर समजा तीन लेनचा जर रस्ता असेल तर आपण पहिल्या लेनमध्ये जर ओव्हरटेक करत असाल दुसऱ्या लेनच्या गाडीला, तर कधीकधी तिसऱ्या नंबरच्या लेनमधून गा काही गाड्या काही ड्रायव्हर गाडी घेऊन येतात फास्ट आणि त्या गाडीचाही सहाव्या गाडीचा आपल्याला विचार करायचा मित्रांनो. तर हे झाला हे झाली सातवी गोष्ट. आठवी गोष्ट आहे मित्रांनो, गर्दीच्या ठिकाणी कशी गाडी चालवायची.
तर गर्दीच्या ठिकाणी मित्रांनो आपण आपल्यालीही सुरक्षित करायचं आहे, म्हणजे तेवढं अंतर ठेवायचं आहे, आपल्या गाडीलाही डॅमेज नाही आला पाहिजे आणि इतरांच्या गाड्यांनाही डॅमेज नाही आला पाहिजे, याचा पण विचार करायचा आहे आणि गाडी चालवायची. तर हे कसं पॉसिबल आहे? तर आपल्या इथं होतं काय, दोन लेनचा जर रस्ता असेल तर आपण त्या ठिकाणी तीन लेन बनवतो, चार लेन बनवतो आणि गाडी चालवतो. तर त्या फेसमध्ये आपण गाड्यांना गाड्या टच पण करतो आणि पुढं जाण्याचा प्रयत्न करतो. तर गर्दीमध्ये मित्रांनो ॲक्सिडेंट हा मोठा होत नाही आहे, पण जे वाहनांचं नुकसान होतं आणि आपल्या इथली जे आता लोकांची जी मानसिकता झालेली आहे, तर त्या मानसिकतेमध्ये लोकांची भांडणं होतात आणि त्या भांडणांमध्ये लोकांचं जे नुकसान होतं ते ॲक्सिडेंटपेक्षाही फार मोठं नुकसान होतं मित्रांनो. तर असे हे आठ पॉईंट्स काढले होते मित्रांनो मी. अजून जर तुम्हाला काही वाटलं की काही पॉईंट्स विसरलो आहे मी, तर तुम्ही कमेंट्समध्ये सांगा, मी त्याच्यावरतीही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि मी हे जे तुम्हाला आठ जे पॉईंट्स सांगितलेत मित्रांनो, तर या आठही पॉईंट्सचे मी सविस्तर एक एक व्हिडिओ बनवणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी उदाहरणं देणार आहे. त्याच्यात तो व्हिडिओ पण असेल की अशा पद्धतीनं आपण हे करायला पाहिजे, म्हणजे आपण कुठली पद्धत वापरली पाहिजे, कुठली पद्धत नाही वापरली पाहिजे, त्याचे निगेटिव्ह पॉ पॉईंट्स काय आहेत, त्याचे पॉझिटिव्ह पॉईंट्स काय आहेत, या पण गोष्टींचं मी तुम्हाला विश्लेषण करून सांगणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मी व्हिडिओज बनवेल. जेव्हा पण आता एक एक व्हिडिओ बनवेल मित्रांनो, तर पहिला वळणचं वळणबद्दल म्हणजे वळणाबद्दल जे व्हिडिओ बनवणार आहे तो व्हिडिओ मी कमीत कमी पुढच्या आठवड्यात किंवा त्याच्या पुढच्या आठवड्यात मला जसं पॉसिबल होईल तसं एक एक पॉईंटवरती मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि आपणासमोर तो आपणास दाखवण्याचा प्रयत्न करेल. आपणास त्याच्यातून जर काही शिकण्यासारखं असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा आणि कमेंट करा. Thank you.